सुरेश धस आणि धनंजय मुंडेंची राजकीय सेटलमेंट झाली का? संतोष देशमुखांच्या न्यायासाठी आता लढणार नाही का? असे सवाल उपस्थित झालेले आहेत. नेमकं काय घडलं सविस्तरपणे जाणून घेऊया. नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. बीडमधील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या हत्या प्रकरणासाठी अनेकांनी आवाज उठवला, पण सुरेश धस आधीपासूनच या प्रकरणामध्ये अग्रेसिव्ह दिसले. थेट त्यांनी धनंजय मुंडेंवरती अनेक आरोप केले होते आणि एक प्रकारे राजकीय वैर दोघांमध्ये सुरू झालं. पण ज्याच्या विरोधामध्ये इतके दिवस आवाज उठवला, आता त्याचीच भेट घेतल्याने खळबळ उडाली आहे. एका खासगी दवाखान्यामध्ये धनंजय मुंडे ऍडमिट असताना त्यांची भेट सुरेश धसांनी घेतली आहे आणि या बाबतीतली कबुलीच त्यांनी दिलेली आहे. या गोष्टीवर अनेक नेत्यांनी आता राजकीय सेटलमेंट झाले असा आरोप केला आहे. पण या प्रकरणामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी महत्वाची प्रतिक्रिया दिली आहे. मनोज जरांगे पाटील म्हणाले, हे ऐकून मला विश्वास बसत नाही, पण हे जर खरं असेल तर सुरेश धसांनी मराठ्यांचा विश्वासघात केला आहे. त्याच्यापेक्षा मोठा विश्वासघातकी माणूस तयार झाला नाही, असं म्हणत थेट सुरेश धसांना सुनावलं आहे. पुढे बोलताना जरांगे पाटील म्हणाले, कोणी कितीही मिळू द्या, मी एकटा समर्थ आहे. संतोष देशमुख प्रकरण मी दबू देणार नाही, असं म्हणत त्यांनी एक प्रकारे सगळ्यांनाच कडक इशारा सुद्धा दिलेला आहे. या प्रकरणामध्ये सुरेश धसांनी सुद्धा स्पष्टीकरण दिलं आहे. ते म्हणाले की धनंजय मुंडेंचं ऑपरेशन झाल्यामुळे त्यांची भेट घेतली आहे आणि अशी भेट घेणे काही गैर नाही, असं सुद्धा त्यांनी सांगितलं आहे. तर मंडळी, या सगळ्या घडामोडीवर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.